This podcast is sponsored by Smart Goal Capital Finance अमरावती. They provide personal loan, business loan and doctor loan. And for the more details, check out the description.
नमस्कार सर. सर, आपण याआधी राजकारणी राजनैतिक चर्चा केलीच, पण त्यातले काही प्रश्न राहिले होते. तर मोर्चानंतर, महाआंदोलनानंतर, महाएल्गार मोर्चा झाल्यानंतर सबंध भारतामध्ये तुम्ही शेतकऱ्याचा नेता म्हणून प्रचलित आहात व शेतकऱ्याची एक बुलंद आवाज म्हणून तुमची ओळख आहे. आणि त्यानंतर जो महाएल्गार मोर्चा झाला, त्या मोर्चानंतर शेतकरी कुठेतरी तुमच्यावर नाराज दिसतंय असं तुम्हाला वाटतंय का?
काही नाराजी नाही आहे. 2-3 प्रकारचे कॉमेंट्स आजकाल विकतही भेटतात, नॅचरल कॉमेंट्स नाही आहे आणि काही राजकीय कॉमेंट्स आहे आणि काही अज्ञानापोटी केलेले कॉमेंट्स आहे. त्याच्यावर फार विचार करून फायदा नाही ना. आम्ही प्रामाणिक आहोत, प्रामाणिकपणे लढलो आणि लढत राहू.
बिलकुल.
भाऊ, 30 जूनच्या आधी जर केंद्र सरकारने ठोस निर्णय दिला नाही तर त्यावर तुमचं पुढचं पाऊल काय राहील?
30 जून दिलेला आहे आणि 1 जुलै आपला रास्ता रेल्वे रोको आहे. 30 जूनपर्यंत जर निर्णय झाला नाही तर 1 जुलैला आपला रेल्वे रोको राहील.
आणखी जोरदार आंदोलन समजा त्यामध्ये राहील.
भाऊ, सोशल मीडियावर काही कॉल रेकॉर्डिंग्स viral झाल्या आहेत ज्यामध्ये तुम्हाला धमक्या देण्यात आल्या आहेत, तर ते तुम्ही कसं काय हाताळलं?
मला काही धमक्या आलेल्या नाही. एक जण कोणतरी विखे पाटलाचा भक्त होता, आम्ही तुमच्या गाडी फोडासाठी 3 लाख रुपये बक्षीस ठेवलेलं आहे.
हां,
ते काही गुलाम असतात, त्यांना शेतकऱ्यापेक्षा पार्टी महत्वाची, माणसं महत्वाचे, शेतकरी महत्वाचे नाही. म्हणून शेतकरी मागराचे कारण पार्टीतले गुलाम खूप समोर येत आहे.
बरोबर,
जाती धर्मातला तेढ निर्माण करून कुठेतरी शेतकऱ्याचं नामहरण करण्याचा प्रयत्न होत आहे. विखे पाटील सारखा एक तज्ज्ञ माणूस जर असा बोलत असेल तर किती डाव कर्जमाफी करायची? मग तुम्ही किती डाव लुटायचं शेतकऱ्याला? तुम्ही लुटणं थांबवा, कर्जमाफीची मागणी थांबतं ना.
बिलकुल.
लुटणं थांबवणारच नसेल तर कर्ज मागणीची मागणी समोर येणार, ते माफ करावं लागेल. त्याच्यानं पण हे लोकांना, त्या शेतकऱ्यांना तुम्ही अशा पद्धतीनं अपमानित करत असाल तर तुमची किती डाव कर्जमाफी करायची? म्हणजे एखाद्या भिकाऱ्याला जसं दारावर येतो त्याला सांगायचं किती वेळा भीक द्यायचं तुला. ही जी बोली भाषा आहे याच्या विरोधात शेतकरी आपल्या बाजूने उभं न राहता, शेतकऱ्याच्या बाजूने उभं न राहता, तो त्या नेत्याच्या बाजूने उभं राहतोय. म्हणजे हे त्या किती गुलाम आहे त्याच्यावरून स्पष्ट दिसतं.
बरोबर,
आणि मग अशा प्रकारच्या कार्यकर्त्याला आपण थांबवू शकत नाही, कारण त्याच्या बापाची त्याला फिकर नाही तर तो आपली कशाला फिकर करणार आहे? तो जर असा म्हणत असेल आणि याच्यामुळे शेतकऱ्याच्या आत्महत्या वाढेल. हा एका इकडे तुमचा मुख्यमंत्री कर्जमाफीची घोषणा करतं आणि दुसऱ्या इकडे तुम्ही कर्जमाफी किती वेळा करायची असं बयान करताय आणि शेतकऱ्यांना नामहरण करण्याचा प्रयत्न होत असेल तर आम्ही सोडणार नाही.
बिलकुलच,
याच्यानंतर जर अशा काही झाल्या तर आम्ही ठेचून काढल्याशिवाय राहू नये.
बिलकुलच. भाऊ, आपल्या वेगवेगळ्या स्वरूपाच्या आंदोलनामुळे सरकार आपल्यामुळे कुठेतरी सतर्क राहते असं दिसून पडते.
त्याचा परिणाम पडतो ना. आता लगेच कापसू खरेदी झाल्या, सोयाबीन, तर हे अजून एक महिना झाली नसते, आंदोलन झालं नसतं तर.
हो.
आज जे काही मदत भेटत आहे शेतकऱ्याला अतिवृष्टीची, या सगळ्या गोष्टीला शेतकऱ्याच्या आंदोलनाचा मोठा परिणाम आपण पाहतोय का सरकार शेतकऱ्याला आता नजरेआड नाही करू शकत. एकदा जर शेतकरी ताकदीनं उभा राहिला तर त्या पद्धतीत काही निर्णय घेताना फार विचारपूर्वक निर्णय घ्यावा लागेल, हे तेवढं खरं आहे.
हो, तुम्हाला जीव लावणारे कार्यकर्ते कसे तयार केले तुम्ही? तुमच्यासमोर ढाल म्हणून ते उभे राहतात.
कसं आहे, आपली प्रामाणिकता असली तर कसं मुळात काय आहे का छत्रपतींसाठी लाखो लोक हसत हसत आणि रांग लागायची, स्वराज्यासाठी बलिदान देण्यासाठी रांग लागायची.
हम्म. बिलकुल.
एखादी कामगिरी आली तर 10 लोक तयार व्हायचे. त्यांना माहित होतं का इथून समोर काही होऊ शकतं जीवाचं.
हो.
आणि असं असताना सुद्धा आधी लगीन कोंढाण्याचं मग रायबाचं म्हणणाऱ्या तानाजीचं मोठं उदाहरण आपण पाहतोय इतिहासात आहे.
हम्म.
आपण तेवढं काही करू शकलो नाही, तेवढी काही बरोबरी आपण करू शकत नाही, परंतु कार्यकर्त्या आपण कोणासाठी लढतो हे फार महत्वाचं आहे.
हम्म.
विचार एकदा मजबूत असले, विचार हे सामान्य माणसासाठी असले, विचार हे कष्टकरी कामकरी लोकांसाठी जेव्हा आपण त्या विचारानं जातो तेव्हा लोक उभे राहतात. आखरी आपली त्या मुद्द्याबाबत असलेली प्रामाणिकता असणं गरजेचं असतं. आपण जे काम करतोय ते सरासरी जास्तीत जास्त सामान्य गरीब माणसासाठी आपण काम करतो आहे.
हम्म.
अर्थात दिव्यांगांची लढाई आपण परिपूर्ण केली, अनाथाचं आरक्षण आपण देऊ शकलो आणि आज शेतकऱ्याची लढाई मोठ्या पद्धतीनं आपण लढतो आहे.
हम्म.
या सगळ्या अतिशय वंचित घटकासाठी लढत असताना एक कार्यकर्त्याच्या सहज भावना तयार होतात आणि त्या भावनेतूनच आम्ही पाहतोय का हे संघटन मजबूत होते.
हम्म.
आखरी भावनेला आधार हा विचाराचा पाहिजे असतं आणि विचार जेव्हा मजबूत असतं तेव्हा लोक सहज तयार होतात. आणि तेच आम्ही पाहतो का जेवढं प्रेम आम्ही कार्यकर्त्यावर करतो तेवढंच प्रेम कार्यकर्ता पण आमच्यावर करतोय.
बिलकुल.
काही एक दोन गोष्टी सुटल्या तर राजकीय हेतून गेलेला कार्यकर्ता किंवा अधिक कुठल्या गोष्टीनं, परंतु वैचारिक लढाई आमची आंदोलनाची जे राहिली सुरुवातीपासून ते आताही आहे आणि मंत्री असताना पण होती.
हम्म. हम्म. हो.
आता मी 115 वेळा रक्तदान केलं, हा एक विचारच आहे आणि त्याच्यामुळं त्या विचाराशी सांगड असणारे लोक पद आणि पैशाला महत्व देत नाही, जाती धर्माला महत्व देत नाही.
हो.
अनेक कार्यकर्ते जाती पाती धर्माच्या बाहेर जाऊन मदत करतात, कारण ते विचाराशी जुळलेले असतात. आणि एकदा विचार मजबूत असला तो सामान्य माणसाचा खऱ्या अर्थानं दुःख संपवण्याचा विचार असेल, त्याला सुखी करण्याचा विषय असेल, तर लोक सोबत राहतं.
हो. नक्कीच. हो, बराच वेळ झाला आपण राजनैतिक चर्चा केली, पण आता आम्हाला राजकारणापलीकडचे बच्चू भाऊ जाणून घ्यायचे.
खरं तर व्यक्तिगत जीवन राजकीय जीवनाचं राहत नाही, ते सार्वजनिकच होत आहे.
हो.
आता माझ्या वडिलाचं नाव बाबाराव कडू जरी असलं, माझ्या मागं बच्चू बाबाराव कडू लागत जरी असेल, तरी आता बच्चू कडू ही काही एका परिवारातली विषय राहिला नाही, तो सगळ्या परिवारांचा विषय आहे.
नाही. बिलकुल.
त्याच्यानं व्यक्तिगत जीवन हा विषय बऱ्यापैकी संपलेला असतो. त्याच्यानं आमच्या चलण्या, बोलण्यात, वागण्यात, राहण्यात, उठण्यात काही जरी केलं तर लोक त्याला राजकारण लावतात.
हो.
त्याच्यानं व्यक्तिगत जगत असताना एखाद्या ठिकाणी जर फिरायला गेलो आम्ही आणि समजून घ्या एखादा कोट गीट घेऊन फोटो काढला तर लोक त्याला राजकारण, हा पैसे आले वाटतं. म्हणजे तुम्हाला व्यक्तिगत जीवनामध्ये सुद्धा एखादा आनंद घ्यायची जर वेळ आली तर ते घेता येत नाही, अशी पण वस्तुस्थिती आहे. आणि त्याच्यामुळे लोक जो चष्मा लावलेला असतो त्या चष्म्यानं तो पाहत असतो. म्हणजे अर्थात जर मी समजून घ्या एखादा एकदा मी मोठ्या बहिणीनं कपडे आणून दिले होते, कोसाचा तो थोडा चमकनावाला शर्ट होता, भाऊबीजला दिलं तर मी तो घातला तर म्हणे बच्चू तुम्ही तर एकदमच सुधारले. म्हणजे हे साधा ह्या गोष्टीवर सुद्धा लोक लक्ष ठेवतात.
हो, तसंच भाऊ तुमच्या जो तिकडला कुरळचं घर आहे त्याला हवाई महल म्हणून म्हटलं गेलं.
हा, नाही, मला वाटतं ते तुम्ही दाखवलं पाहिजे का एक दिवस या, तिथं अपंगाचा निवारा आहे, एक कुटुंब आंध्राचं होतं, तो आत्महत्येला जात होतं, तिथं आम्ही घरी ठेवतोय.
बिलकुल.
आणि या ऑफिस एवढं चांगलं आपलं घर असन, काय होतंय वरतून ते द्रोण न काढल्यानंतर ते एवढं भव्य दिसतं, तर अजूनही अर्ध्या घराला टिनं लागलेले आहे, ते दाखवले नाही. आणि मग आणि साधारण व्यक्ती सुद्धा 20-25 लाखाचं घर आता बांधतोय.
बिलकुल.
म्हणजे जर आपण मध्यमवर्गीय जर पाहिला तर 10-15 लाखाचं घर बांधतोय. आता आम्ही ते 1 एकर तिथे आम्ही जर ते अमरावतीत बांधलं असतं तर तो प्लॉटच 40-50 लाखाचा झाला असता.
हो, नक्की.
आणि आम्ही जिथं बांधलं ते ती जागेत जर 10-15 5 लाखाची जागा नाही, ती 2 लाखाच्या जागेवर जर घर आम्ही बांधत असेल तर त्याला हवामहल म्हणत असेल तर काय आहे, भाजपाचा हा फंडा आहे व्यवस्थित बदलामी करून सोडायचं, म्हणजे आंदोलनाच्या लायकीचाच राहिला नाही पाहिजे, कोणी आंदोलन केलंच नाही पाहिजे.
हो.
आणि आंदोलन कोणी करत असेल तर त्याला बदलामी करून सोडलं का ते आपोआपच त्याची धार कमी होईल, बोथट करण्याचं काम तर त्याला चले पिलांटू हे करत राहतात.
हो.
वास्तविक इतरांच्या घरापेक्षा म्हणजे साधा जिल्हा परिषद सदस्यांच्या घरापेक्षा आमचं घर चांगलं नाही आहे. म्हणजे कुठे आपण पाहतो का अंतर्गत डेकोरेशन केलं आहे काय, तर काहीच नाही. कुठलं साधे कपाट जर पाहिले तर ते सामान्य घरातले कपाट जे आहे तेच आपण तिथे लावलेले दिसत, पण वरतून ते दाखवलं स्लॅब झालेलं एक आहे, एक टिनाचं आहे, तर ते टिनाचं फोकस केलं नाही.
हो.
एक मजली घर आणि त्याला हवामहल म्हणताय. 4-4 5-5 मजले घर लोक बांधतात आणि आपल्याला ते हवामान बदनाम करायची गोष्ट आहे. बाजून ते मंगल कार्यालय दुसऱ्याचं ते आमच्या याच्यात दाखवून दिलं.
म्हणजे ते एक हुशारीपणा केलेला आहे बदनाम करासाठी.
बरोबर. हो, तुम्ही एक कलाप्रेमी आहात, तर तुम्ही कलाकारांसाठी काही विचार केलाय भविष्यात? काहीतरी स्पर्धा वगैरे आयोजित करायचं किंवा काही?
आपण स्पर्धा आता चित्रपट, लघु चित्रपट स्पर्धा घेतलेली आहे.
हो, ते बघितलं मी.
त्याच्या अगोदर आपण काय म्हणतो त्याला शाहिरांच्या स्पर्धा घेतलेल्या आहे, त्याच्यात पण आपण चांगले बक्षीस दिले.
हम्म.
आता लघु चित्रपटाची स्पर्धा आता होईल सुरू आमची.
हो, राजकीय क्षेत्रामध्ये तुमचं शेवटचं धैर्य काय? काय करायचं ठरवलं आहे?
कसं आहे, राजकारणामध्ये आपण कशासाठी येतो राजकारणात, तर आपण जर कोणत्याही पार्टीच्या आणि कुठल्याही जर आता निवडणुकीत लोक पाहिले तर आम्ही हे करू, आम्ही सेवा करू, तुमच्यासाठी कधी तत्पर राहू.
हम्म.
तर ही जी आहे ही जी भावना आहे त्या भावना कायम असल्या पाहिजे, निवडून आल्यानंतरही आणि निवडणुकीच्या अगोदर पण सुद्धा.
बिलकुल. हो.
आणि मग राजकारणामध्ये ही एक सांगड निर्माण झाली पाहिजे. अर्थात आम्ही सत्तेत यावं मग ते आम्ही करावं असं नाही, तर जे लोक लोकमनाचा विषय आहे, लोककल्याणाचा विषय आहे, जनकल्याणाचा विषय आहे, तो वारंवार विरोधी पक्ष असू दे किंवा सामान्य एक संघटक म्हणून असू दे का कार्यकर्ता म्हणून असू दे, तो विचार सत्तावाल्यांच्या आणि विरोधकांच्या डोक्यापर्यंत नेण्याचं काम आपण करायचं आहे.
हम्म. हो. हम्म.
आणि त्याच्यामुळे हाच अंतिम ध्येय आहे. खुर्ची ही आमची अंतिम ध्येय नाही आहे.
हम्म.
अर्थात जर आपण कर्जमाफीचा मुद्दा लावून धरला नसता तर तो विरोधाच्या तोंडात गेला नसता आणि सरकारच्या तोंडी आला नसता.
हो.
आपण तो सातत्यानं ठेवलाय. दोन्हीवर बॅलन्स का तुम्हाला पण बोलावं लागेल आणि तुम्हाला करावं लागेल.
हम्म. बिलकुल.
ही जी भूमिका प्रहारची राहिली हीच खऱ्या अर्थानं सगळ्यात मोठी गोष्ट आहे.
हम्म.
का जे सुटलेल्या गोष्टी आहे, ज्याला दुर्लक्षित होतं ते दुर्लक्षित गोष्टीवर आपण लक्ष केंद्रित करण्याचं काम हे खऱ्या अर्थानं राजकीय ध्येय आहे. आणि त्याच्यानं काही लोकांची खुर्ची राजकीय ध्येय असतं, आमचा विचार राजकीय ध्येय आहे, मुद्दे राजकीय ध्येय आहे.
बिलकुल. हो. हम्म.
त्याच्यानं सत्ता येणे जाणे पडणे उभे निवडून येणे याच्यासाठी आमच्यावर काही फरक पडत नाही.
हो, सध्या झालेल्या बिहारच्या निवडणुकीमध्ये EVM मध्ये काही घोटाळा आहे असं मला वाटतं.
आता घोटाळा, माझं म्हणणं आहे निवडणूक हे पारदर्शक झाली पाहिजे. संविधानानं जो अधिकार दिला मतदानाचा, ते मतदान मी ज्याला मारलं त्याला भेटलं का नाही भेटलं हे फार गरजेचं आहे. आता निवडणूक आयोगाला आमचं आव्हान आहे का मी केलेलं मतदान हे मी ज्या उमेदवाराला केलं आहे ते मला दाखवता येतं, तो उत्तर आहे नाही, दाखवू शकत नाही.
बिलकुल. हम्म.
पहिल्या आपण पाहत होतो का बॅलेट राहायचं, बॅलेटवर आपलं नाव राहायचं, बॅलेट क्रमांक राहायचं आणि त्या बॅलेटवर सही राहायची.
हो.
म्हणजे आपला क्रमांक आपल्याजवळ असला का तो बॅलेट पाहता येत होता आणि आपलं मतदान बरोबर गेलं हे दिसत होतं.
हम्म.
आता त्याची सोयच नाहीये.
नाही.
मुळात तुम्ही अधिकाराचं हनन केलेलं आहे.
हम्म.
आमचं निवडणूक आयोगाला काय म्हणणं आहे की EVM machine ठेवा ठीक आहे, पण जो VVPAT देतो तो VVPAT आमच्या हाती आला पाहिजे.
बिलकुल.
तो हाती आला तर आम्ही त्याच्यावर नाव लिहीन, ते VVPAT क्रमांक असेल, आमची सही येईल, त्याची घडी करू आणि ते पेटीत टाकू.
हो.
सरळ गोष्ट आहे.
हो. हो, काही ठिकाणी सरळ सरळ मतदार यादीतून नावं गायब झाली खूपशी.
बराच प्रकार आहेत.
नाव गायब करणं, मशीन हॅक करणं, त्याच्यातून मतदान करणं, तरी हा मोठा घोळ आहेच ना. म्हणजे आमचं तर असं मत आहे का विरोधकांच्या 5 मतामागे एक मत जर बीजेपीला जात असेल तर मग निवडून येणं कठीण आहे ना.
हो.
आणि हा मशीनचा जर खेळ असू शकते तर मग विकासाचा विषय संपलेला आहे, धर्मजातीचा विषय संपलेला आहे.
महायुतीच्या काळामध्ये कुठले कामं व्हायला लागत होते ते अजून झालेले नाहीत, गरजेचे आहेत.
मुळात तर शेतकऱ्याचे प्रश्न, मजुराचे, कामगाराचे कित्येक वर्षापासून काँग्रेसपासून ते तसेच आहे. भाव काँग्रेसच्या काळात तेच हाल होते, आता बीजेपीच्या काळात ते. सरकार बदलले, माणसं बदलले, भावात काही बदल आहे का? तर नाही आहे. कामगाराची काय अवस्था आहे, त्याच्यासाठी कुठले कायदे त्याच्या बाजूचे आहे, तर तेही नाहीच आहे. ते काँग्रेसमध्ये होतं तेच बीजेपीमध्ये आहे. करप्शन जर पाहिलं तर तेच हाल आहे, आरोग्यामध्ये सुविधा पाहिलं तर तेच हाल आहे, एज्युकेशनमध्ये तेच हाल आहे. साध्या शिकलेल्या पदवीधर पोराला मेरिटनं नाव ठेवू लागेल का त्याला रग्गा लावून लावावं लागेल, अजूनही प्रश्न तसेच आहे. बदल काय झालेला आहे?
सेम.
बदल काय, फक्त भाषणामध्ये बदल आहे. म्हणजे एक कट्टरवादीपणा आहे, दुसरं म्हणतात का नाही आम्ही दुसऱ्या सगळ्याला घेऊन चालतोय. पण सगळ्याला घेऊन चालत असताना आर्थिक विषमतेचं जे बीज तुम्ही पेरता आहे ते जातीय आणि धार्मिक विषमतेपेक्षा अधिक मोठं आहे.
नक्कीच.
आणि मला वाटतं आर्थिक विषमतेकडे आता भारताने लक्ष दिलं पाहिजे. काही हे विषमतेची दरी वाढली नाही पाहिजे ना.
हो. हो, इतकं खुलं तुमचं बोलणं आहे, तर कधी तुमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न कधी कोणी केला?
कसं आहे, आम्ही काही म्हणजे कुठ्याचा बैल नाही आहे, त्याच्यानं कोणी आम्हाला आवाजाने आम्हाला कोणाच्या काही कोणाकडे भीक मागायला जावं लागत नाही. भीक काय, काही लोक पैशाची भीक मागतात, काही पदाची. आम्ही पदाला भीक मागायची गरज नाही. आमची तिकीट आमच्याजवळ आहे किंवा जनतेजवळ आहे, त्याच्यानं दबाचं काही कारण नाही.